लॉजवर शरीर संबंध करण्यास बोलावले, पण तिच्यावर चाकूने हल्ला करून ठार मारून स्वतः आत्महत्या का केली? आई वडील मुलांच्या शिक्षणासाठी घाम गाळतात. त्या घामाचे मोल सोन्यातही होऊ शकत नाही. आपल्या नशिबी आलेल्या हाल अपेष्टा मुली किंवा मुलाच्या नशिबी येऊ नये ही पालकांची अपेक्षा असते. शिक्षण घेऊन आपला मुलगा किंवा मुलगी नोकरीवर लागल्यास आपली परिस्थिती सुधारेल असे स्वप्न पालक पाहतात. हीच स्वप्न पाहत काव्याच्या आईवडिलांनी तिला खामगाव येथे शिक्षणासाठी पाठवले. मात्र अजान वयामध्ये एक निर्णय चुकल्याने तिला जीवास तर मुकावेच लागले आणि तिची गुणवत्ता मातीमोल झाली. शिवाय बदनामी झाली ते वेगळीच. तिचा खून करून एका तरुणाने आत्महत्या केली. अत्यंत दुर्दैवी असणारे हे प्रकरण प्रेम प्रकरणातून असावे असा प्राथमिक अंदाज आहे. मात्र त्या दोघात नेमके काय झाले हे समजू शकेल असा धागा अद्याप तरी पोलिसांच्या हाती लागला नसल्यामुळे या प्रकरणाचे गूढ उकलण्याचा प्रयत्न पोलीस करत आहेत. ही व्हिडिओ पुढे सविस्तर पाहण्याअगोदर जर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. साखरखेर्डा गावामध्ये साहिल दीपक सिंग राजपूत, वय वर्षे अठ्ठावीस, हा युवक राहत होता. त्याच्या कुटुंबामध्ये आई वडील, दोन विवाहित बहिणी, एक लहान भाऊ असे सदस्य होते. घरी पाच एकर शेती होती. त्यावरच त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत होता. बारावीपर्यंत शिक्षण झालेला साहिल ट्रॅक्टर चालवत होता. कमी वयातच तो पैसे कमवू लागलेला होता. हातात खुळखुळणारा पैसा आणि तरुण वय यामुळे त्याच्या वागण्यात एक प्रकारचा गर्व आला होता. त्यातच मनात तारुण्यसुलभ भावना जाग्या झाल्या होत्या. एखादी सोबतीण असावी असा विचार त्याच्या मनात होता. त्याची नजर आता एखादी युवती मैत्रीण वा प्रेयसी म्हणून शोधू लागली होती. साखरखेर्डा गावापासून सात किलोमीटर अंतरावर एक लहान गाव आहे. त्या गावामध्ये काव्या नावाची सतरा वर्षीय युवती कुटुंबासह राहत होती. आई वडील, लहान भाऊ आणि चरितार्थ चालवण्यापुरती शेती, छोटेसे घर असे तिचे गरीब कुटुंब होते. लहानपणापासून काव्या शाळेत हुशार होती. मुलगी शिक्षण घेऊन नाव कमवेल अशी भाबडी आशा तिच्या आई वडिलांना लागलेली होती. दहावीत काव्याने नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण मिळवलेले होते. तशी तिच्या पालकांच्या मनातील आशा पल्लवित झालेली होती. काव्या चांगल्या गुणांनी पास झाल्याने तिचा गावकऱ्यांनी सत्कारही केला. काव्याला कॉम्प्युटर इंजिनियर व्हायचे होते. तसे स्वप्न तिने मनाशी बाळगलेले होते. मात्र वडिलांच्याकडे दोन एकर शेती, शिक्षणास पैसा आणणार कुठून, म्हणून काव्याने सुरुवातीला शासकीय तंत्रनिकेतन खामगाव येथे प्रवेश घेतला. तंत्रनिकेतन झाल्यावर कॉम्प्युटर इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात प्रवेश घेण्याचा तिचा मानस होता.
ही चुणचुणीत व हुशार युवती पाहून साहिलच्या मनामध्ये प्रेमाचा अंकुर रुजला. तो तिच्या मागे मागे करू लागला. तो रुबाबदार आणि कमवता होता, त्यामुळे अन्य तरुणांच्या तुलनेत त्यांच्या वागण्यात जास्तच रुबाब होता. त्याने दिव्याशी ओळख काढली, तिच्याशी मैत्री केली. त्याने तिला स्वतःबद्दल बऱ्याच मोठमोठ्या गोष्टी सांगितल्या. तिलाही तो चांगला वाटला. मैत्री इतकी वाढत गेली की ते एकमेकाच्या प्रेमात कधी पडले हे त्यांनासुद्धा कळले नाही. दोघांचे प्रेम भरू लागले. तशा त्या दोघांच्या भेटीगाठीही होऊ लागल्या. काव्यापुढे कॉम्प्युटर इंजिनियर होण्याचे टार्गेट होते आणि ती त्यावर लक्ष केंद्रित करत होती. याउलट साहिल ट्रॅक्टरवर काम करत होता. त्याला शिक्षणाची काही देणे घेणे नव्हते. दिवसभर काम करायचे आणि निवांत फिरायचे. यामुळे त्याच्या रिकाम्या मनात नको नको ते विचार येत होते. तो तिच्याकडे प्रेमाच्या बहाण्याने वेगळीच मागणी करू लागला होता. प्रेमामुळे ती त्याच्या मागणीला बळी पडली. पण नंतर तिच्या लक्षात आले की आपल्या हातून चूक होत आहे. दोघांच्या शैक्षणिक पातळीत व विचारसरणीमध्ये प्रचंड मोठी तफावत. त्यात साहिल शीघ्रकोपी होता. त्याला छोट्या छोट्या कारणावरून लगेच राग यायचा. त्याची मानसिकता काव्याने लवकरच ओळखलेली असावी, त्यामुळेच ती त्याला टाळत असावी. याचाच राग साहिलला येत होता. या रागातूनच पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान साहिल याने आपल्या डाव्या हाताची नस कापली असावी, पण त्यातून तो बचावलेला होता. काव्या आपल्याला टाळत आहे असे त्याला वाटत असावे किंवा आणखी काही संशय त्याच्या मनात असावा म्हणून तो नेहमी काव्याला वेळोवेळी कॉल करत होता. दिनांक तेवीस रोजी त्याने काव्याला कॉल करून आज तुला भेटायला यायचे आहे असे सांगितले. त्या दिवशी त्यांच्यामध्ये चार वेळा बोलणे झाले होते. आज विषय संपवून टाकू अशी खूणगाठ मनाशी बांधून सोबत धारदार चाकू घेऊन साहिल दुचाकीने खामगाव येथे आला. आज त्याच्या मनामध्ये काही वेगळेच होते. पाच वाजता त्याने काव्याला कॉल केला. ती कॉलेजमधून रूमवर आली आणि सारे आवरून ती रूममधून बाहेर पडली. त्याने सांगितल्याप्रमाणे ती हॉटेल जुगनूजवळ पोहोचलेली होती. तिथे साहिल तिची वाटच पाहत होता. आजची संध्याकाळ शेवटची आहे याची पुसटशीही कल्पना नसलेली काव्या त्याच्यासोबत आली होती. तो तिला घेऊन जुगनू हॉटेलमध्ये गेला. हॉटेलमध्ये नोंदणी केल्यावर एकशे चार क्रमांकाची रूम उघडली गेली. ते दोघे रूममध्ये गेले. दरम्यान हॉटेलचा मॅनेजर डबा आणण्यासाठी गावात आला. इकडे हॉटेलच्या रूममध्ये एकांतात कोणत्या तरी कारणावरून साहिल आणि काव्यामध्ये वादाची ठिणगी पडली. पाहता पाहता या ठिणगीने रौद्र रूप धारण केले. आधीच तयारी करून आलेल्या साहिलने बॅगमधील चाकू काढला आणि काव्याच्या अंगावर धावला. त्याचे हे हिंसक रूप पाहून ती घाबरली.
तिने त्याला प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण तो इतका चवताळला होता की त्याच्यासमोर तिची ताकद कमी पडली. त्या झटापटीमध्ये साहिलच्या शर्टाची बटणे तुटली. तिच्या हाताला चाकू लागला. मात्र तिच्या प्रतिकारास न जुमानता त्याने तिच्या छातीवर, पोटावर, मनगटावर, हनुवटीवर, बरगडीवर चाकूचे सपासप पंधरा वार केले. किंकाळ्या फोडत ती रक्ताच्या थारोळ्यात कोसळली. काही वेळातच काव्या गतप्राण झाली. आपल्या हातून तिचा खून झाल्याने लक्षात येताच शीघ्रकोपी साहिलने त्याच चाकूने स्वतःच्या छातीवर वार केले. त्यामुळे गंभीर जखमी होऊन तो जमिनीवर पडला. वेदना असह्य होत असल्याने तो मदतीसाठी हाक मारत होता, मात्र त्याच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता. रक्तबंबाळ अवस्थेतच तो खोलीतून धडपडत बाहेर आला, पण हॉटेलमध्ये कोणीच नव्हते. त्याला मदत करण्यासाठी किंवा त्याचा जीव वाचवण्यासाठी कोणी त्याच्या मदतीला आले नाही. काही वेळ तडफडत तो लॉबीत पडला. तो कायमचाच तिथेच कधीतरी त्याचा जीव गेला. रात्रीचे आठ वाजले असावेत. हॉटेलचे व्यवस्थापक सातव मेसमधून डबा घेऊन हॉटेलवर पोहोचले होते. त्यांना हॉटेलच्या लॉबीमध्ये एक तरुण पडलेला दिसला. त्यांनी जवळ जाऊन पाहिले असता काही वेळापूर्वी रूम नंबर एकशे चार भाड्याने घेतलेला तो तरुण रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडलेला होता. हे पाहून सातव हादरले. त्यांनी तातडीने रूममध्ये पाहिले तर तिथे त्या तरुणासोबत आलेली युवती मृतावस्थेत पडलेली होती. तिच्या सर्वांगावर धारदार शस्त्राने वार केल्याने ती रक्तबंबाळ झालेली होती. हॉटेलमध्ये पडलेले दोन मृतदेह पाहून सातव यांना घाम फुटला. त्यांनी मालकास याबाबत कल्पना दिली. मालकाने त्वरित ही बाब शिवाजीनगर पोलिसांना सांगितली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता ठाणेदार सुरेंद्र अहेरकर यांनी वरिष्ठांना याबाबत कल्पना देऊन सहकाऱ्यांच्यासह घटनास्थळ गाठले. खामगाव ग्रामीण आणि शहर पोलिसांचा ताफा तसेच फॉरेन्सिक टीमसुद्धा तेथे पोहोचली. हॉटेलसमोर पोलिसांच्या गाड्यांचा ताफा पाहून काहीतरी अघटित घडल्याचा अंदाज घेत रस्त्यावरून जाणारी येणारी वाहने थांबत होती. हॉटेलमधील रूम नंबर एकशे चार समोर रक्ताच्या थारोळ्यात युवक पडलेला होता, तर रूममध्ये पलंगाच्या जवळ एक तरुणी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. खोलीत रक्ताचा सडा होता. जवळच एक धारदार लोखंडी चाकू पडला होता. तरुणाच्या छातीवर पाच ठिकाणी जखमा होत्या, तर तरुणीच्या पोटात, बरगडीवर, हातावर, हनुवटीवर ठिकठिकाणी धारदार चाकूचे पंधरा वार होते. युवकाच्या शर्टाची बटणे तुटलेली होती. खोलीत दोन बॅगा पडल्या होत्या. एका बॅगेत पुस्तके तर दुसऱ्या बॅगेत कपडे आणि वोडका दारूची क्वार्टर होती. रजिस्टरवरील नोंद आणि आधार कार्डवरून मृतक तरुण साखरखेर्डा येथील साहिल राजपूत असल्याचे पोलिसांना समजले. पोलिसांनी तत्काळ त्याच्या नातेवाईकांशी संपर्क केला. मुलीच्या नावाची नोंद, आधार कार्ड आणि मृतक मुलीचा चेहरा यामध्ये साम्य वाटत नसल्याने पोलिसांना संशय आला. पोलिसांनी खोलीतील बॅगची तपासणी केली असता हॉटेल रजिस्टरवरील नोंद आणि प्रत्यक्षात असलेली मुलगी वेगळी असल्याचे पोलिसांना समजले.
साखरखेर्डा येथून सात किलोमीटर असलेल्या एका गावातील मुलगी असल्याचे समजल्याने तिच्या नातेवाईकांना बोलवण्यात आले. हॉटेल जुगनूमध्ये डबल मर्डर झाल्याची बातमी पसरल्याने एकच खळबळ निर्माण झाली. त्यामुळे बघ्यांनी हॉटेलसमोर एकच गर्दी केली होती. युवकाने रूममध्ये पडलेल्या युवतीचा खून करून स्वतः आत्महत्या केल्याचे वाटत होते. कारण पोलिसांनी सी सी टी व्हीचे तीन तासातील रेकॉर्डिंग चेक केले असता त्या खोलीत दुसरा कोणी जाताना किंवा येताना दिसत नव्हता, तर खोलीत जाण्यासाठी दुसऱ्या बाजूने दरवाजा नव्हता. तरुणानेच युवतीचा खून करून आत्महत्या केल्याची पोलिसांची खात्री पटली होती. घडलेल्या घटनेस प्रेम प्रकरणाची किनार असल्याच्या चर्चा होत होत्या. पोलिसांनी दिसत्या परिस्थितीचा इन कॅमेरा पंचनामा करून दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी खामगाव उपजिल्हा रुग्णालयात हलवले. काही वेळात मृतांचे नातेवाईक रुग्णालयात पोहोचले. त्यांचा काळीज चिरणारा आक्रोश उपस्थितांची मने हेलावत होता. हॉटेल मॅनेजर विशाल भगवान सातव यांच्या फिर्यादीवरून युवतीच्या खून प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी मृतक साहिल दीपक सिंग राजपूत उर्फ सोनू, वय वर्षे अठ्ठावीस, राहणार साखरखेर्डा याच्यावर आरोप क्रमांक दोनशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन एक भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. दुसऱ्या दिवशी मृतदेहांचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. दोघांच्यावरही आपापल्या गावी पोलीस बंदोबस्तामध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. अंगावर काटा आणणाऱ्या या थरारक घटनेने एकच खळबळ निर्माण झालेली होती. साखरखेर्डा गावातील तरुण तर तेथून सात किलोमीटर अंतरावर असलेल्या एका गावातील तरुणीची हत्या झाली होती. प्रेम प्रकरणातून हा प्रकार घडल्याची चर्चा होत आहे. पोलिसांचा प्राथमिक तपास सुरू असून पोलीस मात्र अद्याप कुठल्याच निष्कर्षापर्यंत पोहोचलेले नाहीत. या घटनेचा तपास बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील, शिवाजीनगर पोलीस स्टेशन ठाणेदार सुरेंद्र आहेरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक मंदार पुरी, पोलीस उपनिरीक्षक Ranjana Aware, police head constable Devendra Shelke, Sandeep Taksal, police constable Pravin Gaikwad, Keshav Zade, Pallavi Borde हे पुढील तपास करत आहेत.